Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. Gold and silver Saraf association Pimpri Chinchwad येथे गलाई बांधवांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी आमदार सुहास बाबर यांच्यासह दिग्गजांनी या सोहळ्यास हजेरी लावली आहे. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी विधानसभेच्या निवडणुकीत गलाई बांधवांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार मानलेत. आज मी ज्या जबाबदारीच्या स्थानावर आहे त्यात आपल्या योगदानाचा मोठा वाटा आहे, असे उद्गार काढत सुहास बाबर यांनी गलाई बांधवांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. Gold and silver Saraf association Pimpri Chinchwad यांच्या वतीने गलाई बांधवांचा भव्य स्नेह मेळावा सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी पिंपरी चिंचवड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. शहरातील विविध भागातून आलेल्या सराफ व्यावसायिक, उद्योजक, समाजातील मान्यवर आणि युवा पिढीच्या उपस्थितीने हा कार्यक्रम ऐतिहासिक ठरला. या कार्यक्रमाला आमदार सुहास बाबर उपस्थित होते. त्यांनी गलाई बांधवांच्या परंपरेबरोबर आधुनिक व्यवसायात येणाऱ्या संधी, आव्हाने आणि नव्या तंत्रज्ञानाचा वापर यावर मार्गदर्शन केले. समाजातील ऐक्य, परस्पर सहकार्य आणि नव्या पिढीला उद्योगधंद्याकडे प्रोत्साहन देण्यावर भर दिला. आमदार सुहास बाबर म्हणाले, माझा मतदारसंघ हा केवळ एका भौगोलिक सीमेवर मर्यादित नाही. गलाई बांधव देशभर विखुरलेले असून त्यांनी व्यापार, उद्योग आणि समाजकारण या सर्व क्षेत्रात नाव कमवले आहे. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत गलाई बांधवांनी दिलेला पाठिंबा माझ्यासाठी अमूल्य आहे. आपली एकजूट, अथक परिश्रम आणि विश्वास नेहमीच माझ्या पाठीशी आहे. आज मी ज्या जबाबदारीच्या स्थानावर आहे त्यात आपल्या योगदानाचा मोठा वाटा आहे, असे सुहास बाबर म्हणाले.
मोफत मोफत मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.